आणि सिद्धेश्वराच्या पवन पावलानं पवन झालेली ही सोलापूर नगरी, सोलापूर जिल्हा आणि आमचे सर्व पदाधिकारी धर्मेंद्र सातव जे राज्य प्रमुख आहे दिव्यांगांचे, कार्याध्यक्ष बल्लूजी जोंजाळ, संपर्क प्रमुख अमोलजी, अभिजित कुलकर्णीजी, आमचे राजू चव्हाणजी, आमच्या बानगुडेताईजी, खालिफजी, आमचे नाना आणि आपण सर्व कार्यकर्ते. आता इथे जे काही लोक उपस्थित आहे, काही शेतकरी आहे, काही मिल कामगार आहे, बिडी कामगार आहे आणि काही जे अतिवृष्टीनं काही लोकांचे घरं वाहून गेले, शेती वाहून गेलेली आहे, ते पण लोक इथे उपस्थित आहेत. मला असं वाटतं का बिडी कामगाराचा आणि मिल कामगाराचा प्रश्न गेल्या दोन तीन वर्षापासून आमच्या पदाधिकाऱ्यांना नेहमी सांगितलं आहे. मला वाटतं नेहमी नेहमी त्या आयुक्ताला भेटल्यापेक्षा कुलकर्णी किंवा आमच्या पदाधिकाऱ्याला सांगतो का आपण येत्या वीस नोव्हेंबरपर्यंत बीड कामगार आणि मिल कामगारांच्या बाबतीत इथल्या प्रशासनाला, इथल्या लोकप्रतिनिधीला, इथल्या पालकमंत्र्याला वीस नोव्हेंबरपर्यंत त्यांचे आणि वीस नोव्हेंबर मग आमचं, आम्ही काय करू ते तेव्हा दाखवून देऊ. प्रशासनाला आम्ही इशारा देतो, तो आयुक्त असेल, कलेक्टर असेल का इथला पालकमंत्री असेल, तुम्हाला यांचं बरं काय करायचं असेल ते वीस नोव्हेंबरपर्यंत करावं आणि तोपर्यंत जर तुम्ही केलं नाही तर मग आम्ही तुमच्या छाताड्यावर बसल्याशिवाय राहणार नाही. आपण एखाद्या कामगारांसाठी तुमची जर अवस्था हे असेल, तुम्ही त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन जर एवढा वाईट असेल तर याच्यासारखं दुर्दैव नाही. ज्यानं रक्ताचं पाणी करत करत रात्रींचा दिवस करत करत आपलं आयुष्य घालत असणार, त्या कामगार माय मावल्यांना जर एवढा त्रास होत असणार, धोरण असून सुद्धा कारवाई होत नसेल, तर मग आम्ही सांगतोय की आमची प्रहारची स्टाईल वाईट आहे. साडेतीनशे गुन्हे दाखल आहे बच्चू कडूवर. आमच्या कार्यकर्ते सार्वजनिक जीवनात गुन्हे दाखल करून हे सगळं सामान्य माणसाचा आवाज बुलंद करण्याचं काम करतंय. आणि मग नेहमी आम्ही पाहतोय सोलापुरात काही ना काही प्रशासनाकडून जाणीवपूर्वक काही ना काही विचित्र काम करण्याचा प्रयत्न होतोय. आता पालकमंत्री आले आणि रस्त्याहून घर पाहून गेले असेल तर त्यापेक्षा हेलिकॉप्टरनं आलं असतं तर बरं झालं असतं ना, वरतून फिरलं असतं तर आम्हाला थोडीशी मजा वाटली असती.
मी काल नांदेड जिल्ह्यामध्ये होतो. चारशे गावं दहा वर्षापासून, चारशे गावाची शेती दहा वर्षापासून त्या बॅकवॉटरमध्ये जातं. दहा वर्षापासून त्या शेतकऱ्यांना काहीच भेटलं नाही. पूर्वी काही मुख्यमंत्री पंतप्रधान किमान दौरा करायचे, असं काही झालं का? आता आमचे देवेंद्रजी घरी बसून आहे, टीव्हीवरूनच अहवाल घेणं सुरू आहे, ऑनलाईन अहवाल. पहिले उद्धव साहेबांना ऑनलाईन सीएम म्हणत होते, आता आमचे हे सीएम सुद्धा ऑनलाईन झालेले आहे. यांना काही कदर नाही. पुरा महाराष्ट्र आम्ही पाहतो ओला दुष्काळाच्या छायेत आहे, कुठलं ना कुठलं पीक धोक्यात आलेलं आहे. आता शेतामध्ये आम्ही पाहतोय पिकं कमी आणि पाणीच जास्त दिसायला लागतं. अशी सगळी वाईट अवस्था असताना सुद्धा आमचे पालकमंत्री, आमचा सीएम जर आम्ही पाहतोय घरी बसून आणि प्रशासनाद्वारे जर आकडे घेत असाल तर आम्ही तुम्हाला खबरदारीने सांगतोय, अजूनही आमचा शेतकरी मेला नाही, तो जिवंत आहे. तो जिवंत झाला तर उखडून फेकल्याशिवाय राहणार नाही, तुम्हाला सांगतोय. अतिशय वाईट अवस्था देशातल्या शेतकरी शेतमजुराची आहे. आज आपण पाहतोय का या सगळ्या सोलापूरमध्ये ऊसाचा पट्टा म्हणून आम्ही याच्याकडे पाहतोय, दुधामध्ये असू दे का ऊसामध्ये असू दे, त्र्याण्णव आम्ही पाहतोय तेहतीस कारखाने या सगळ्या सोलापूरमध्ये आहे. नऊ कारखान्यांना एफ आर पी दिली नाही, नऊ कारखान्यांना त्र्याण्णव कोटी रुपये गेल्या मागच्या हंगामातले पैसे या कारखानदारांना शेतकऱ्यांना दिले नाही. एकोणीसशे सहासष्टचा कायदा काय म्हणतं? ऊस नियंत्रण कायदा जो केंद्राचा आहे तो केंद्राचा कायदा सरळ म्हणतं का एखादी जर कारखाना एफ आर पी जर आम्ही पाहतोय ते किंमत जर चौदा दिवसाच्या आत देत नसल तर त्याच्या ते आम्ही पाहतोय त्याची सगळी जप्ती गिप्ती करून त्याच्यावर गुन्हे दाखल केले पाहिजे. मित्र, आपण पहा, लक्षात घ्या का एक वर्ष निघून गेलं, अजूनही शेतकऱ्याचे त्र्याण्णव कोटी रुपये वापस भेटले नाही. आम्ही त्या कारखानदारांना आणि इथल्या कलेक्टरला आम्ही आम्ही वेळ देऊ इच्छित आहे, किंवा इथल्या कार्यकर्त्यांनी सुद्धा अजूनपर्यंत देशाच्या पातळीवर एकोणीसशे सहासष्टच्या कायद्याची अंमलबजावणी झाली नाही. एकोणीसशे सहासष्टच्या कायद्याची अंमलबजावणी जर एखादा अधिकारी करत नसल, मला वाटतं यांना येऊ द्या एकदा, या सगळे येऊन जा एकदा.
या लवकर चला.
वो उधर साइड में आओ. वो उधर से उधर से आदमी उधर से आओ.
या लवकर या, लवकर या, इकडून या.
ऊसाच्या बाबतीत इथल्या अधिकाऱ्यांना फौजदारी कारवाई केली पाहिजे. जर एफ आर पी देत नसेल आणि ते चौदा दिवसाच्या आत दिली नाही तर पंधरा टक्के व्याजानं आमच्या शेतकऱ्याला तो परतावा, ते पैसे परत केले पाहिजे. कारखानदारांना जर या एका महिन्यात ऑक्टोबरच्या शेवटपर्यंत दिले नाही तर अमोल जगदाळे असेल, इथल्या कार्यकर्त्यांना विनंती करतोय का सगळ्यांच्या तिथल्या शेतकऱ्यांचे ज्या ज्या शेतकऱ्यांचे पैसे भेटले नाही त्यांच्या तक्रारी घ्या, पोलीस स्टेशनमध्ये नोंदवा. चारशे सहा, चारशे वीस, एकशे वीस ब आणि चारशे नऊ हे गुन्हे त्या कारखानदारावर दाखल करा. जर आमचे पैसे पंधरा टक्क्यांना परतावा केला नाही तर, आणि नाही गुन्हे दाखल झाले तर पोलीस स्टेशन समोर मला वाटतं एक हंगामा म्हणून आंदोलन छडा कुठल्याही परिस्थितीत उभा ऊस पोलीस स्टेशनमध्ये नेऊन टाका, ज्याच्याशिवाय हे कारखानदार तालावर येणार नाही. माझ्या शेतकऱ्याला जर लुटल्या जात असेल, आम्ही पाहतोय का एवढे सगळे कायदे असून जरी आमचा शेतकरी लुटल्या जात असेल तर मग आपल्या संघटनेला अर्थ उरत नाही. सगळ्यांना एक निवेदन द्या, त्याची सगळी माहिती तुम्हाला पुरवतोय आणि त्यानुसार त्या शेतकरी आम्ही ऊस उत्पादक शेतकरी आम्ही पाहतोय त्यांच्या संदर्भात कारवाई झाली पाहिजे. आम्ही पाहतोय दहा पंचवीसचा जर उतारा आला तर चौतीसशे रुपये भाव भेटणं कंपल्सरी आहे, पण पुऱ्या सोलापूरमध्ये सात नऊचा उतारा येतोय आणि सात नऊच्या उतार्यामध्ये आम्ही पाहतोय सगळ्या शेतकऱ्याला एकंदरीत रिकोरीमध्ये मारत आहे. काही ठिकाणी काट्याच्या अंश अनुषंगानं, काही ठिकाणी रिकोरीच्या माध्यमातून शेतकऱ्याला मारण्याचा प्रयत्न या सोलापूर जिल्ह्यात चालू आहे. मला वाटतं या सगळ्या अठ्ठावीस कारखान्यावर सुद्धा मला वाटतं सहकार आयुक्तांना नोटीस बजावलेली आहे आणि त्या सगळ्या संदर्भात आमची संघटना ही शेतकरी शेतमजुरासाठी, कुठल्या एका जाती धर्मासाठी नाही, तर जो जो शेतकरी असन, काम करणारा, कष्ट करणारा असन, बाकीच्यांना लढू द्या जातीसाठी, बाकीच्यांना भांडू द्या पार्टीसाठी, पण प्रहार लढेल ते शेतकरी शेतमजूर दिव्यांगासाठी. यासाठी आमचा कार्यकर्ता तयार झाला पाहिजे, कारण सगळ्याच पार्टीनं यांच्या यांना यांना उघड्यावर टाकलेलं आहे. आज आमचे देवेंद्रजी म्हणतोय का आमचा वला दुष्काळ पडला किंवा एखादा दुष्काळ पडला तर आम्ही आम्ही पाहतोय कर्जमुक्ती करू, पण निवडणुकीच्या अगोदर हेच देवेंद्र आम्ही पाहत होतोय का हे देवेंद्र असे बोलत होते का आमची सत्ता जर आली तर पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही कर्जमुक्तीचा आम्ही पाहतोय निर्णय घेणार आहोत. आता पहिली कॅबिनेट नाही, वर्ष निघून गेलं आणि देवेंद्रजी आता बदलले. देवेंद्रजींना आता आम्ही जे काय बोलायला लागले आणि ते आता सांगतोय का दुष्काळ पडल्यावर माझा शेतकरी पाय घासून घासून मला मरताना मला पाहायचा आहे, तो रक्तबांबळ झाला का मग मी तुम्हाला कर्जमाफी देईन. ही प्रवृत्ती जर ठेवून आमचा मुख्यमंत्री वागत असेल तर त्याला हिसका दाखवला पाहिजे. येत्या अठ्ठावीस ऑक्टोबरला आपण नागपूरला बुट्टेबोरीला आंदोलन करणार आहोत.
शेतकरी शेतमजूर हक्क महाहक्क परिषद आपण बुट्टेबोरीला घेणार आहोत. जेवढे लोक निघत असेल, जेवढ्या ताकदीनं लोक काळा काळा काळाचे असेल ते काढले पाहिजे. हमीभावाचा प्रश्न आहे आणि दुसरा आमच्या कर्जमुक्तीचा. मी पाहतोय, मी जेव्हा महाराष्ट्रभर फिरतोय तेव्हा व्यवस्था अशी करून टाकली, या देशामध्ये कष्ट करून जगणारे लोक रोज मरतात आणि इमानदारीनं आम्ही पाहतो बेमानीनं जगणारे लोक रोज आमची संपत्ती वाढवत आहे. आज अदानी अंबानीसह दोनशे लोकांचं अठरा लाख कोटी रुपये सरकारनं माफ माफ केलं कर्ज, अठरा लाख करोड. कापूस जो अमेरिकेतला आम्ही आयात केला, त्या कापूस आम्ही अमेरिकेतल्या शेतकऱ्याचा कापूस जो आयात केला तो सतरा हजार रुपये क्विंटलनं आयात केला आणि आमच्या देशातला कापूस मात्र सहा हजार क्विंटलनं जाणार की नाही जाणार अशी विचित्र अवस्था आहे. आज सोयाबीन चौतीसशे रुपये भाव मार्केटमध्ये आहे. अजून सोयाबीन शेतकऱ्याचा हाती आलं नाही आणि जर शेतकऱ्याचं सोयाबीन हाती आलं तर माझ्या शेतकऱ्याला सोयाबीन तीन हजार रुपये भावानं विका विकावं लागेल, अशी वाईट अवस्था आमच्यावर येऊन पडलेली आहे. मार कष्ट करून सुद्धा जर आमच्या हाती काही येत नसन, आमची लुबाडणूक, आमची लूट नेहमी चालू होत असेल, लचके तोडल्या जात किंवा असेल, लाचार केल्या जात असेल, तर त्या सरकारच्या विरोधात, सरकार कोणाचं असू दे, त्याच्या विरोधात आम्ही उभं राहिलो पाहिजे. काल मला एका पत्रकारानं फोन केला, एबीपी माझाच्या एका झिरो आवर्समध्ये एक प्रश्न विचारला का याच्यानंतर तुम्ही जातीच्या व्यासपीठावर दिसणार का? मी सडकावून सांगितलं, याच्यानंतर बच्चू कडू दिसन तर तो सगळ्या जातीत असणाऱ्या शेतकऱ्याच्या व्यासपीठावर, सगळ्या जातीत असणाऱ्या कामगाराच्या व्यासपीठावर, दिव्यांगाच्या व्यासपीठावर, जातीच्या व्यासपीठावर बच्चू कडू दिसणार नाही. कारण माझा शेतकरी, माझा कामगार, माझा दिव्यांग हा सगळ्याच जातीत आहे. एका शेतकऱ्याचं भलं झालं तर ते मुसलमानाचंही भलं होतं, हिंदूचंही भलं होतं, ओबीसीचंही भलं होतं आणि मराठ्यांचंही भलं होतं, दलितांचंही भलं होतं. आणि मग हे सगळ्यांचं भलं ज्याच्यात आहे त्याच्यासाठी आम्ही खऱ्या अर्थानं समोर निघणार आहोत. मित्र, सगळे जरी जाती धर्मासाठी लढत असेल पण प्रहार संघटना मात्र शेतकरी, मजूर, कष्टकरी या माणसासाठी लढलं पाहिजे. छत्रपती शिवरायानं जे तलवार हाती घेतली ते वतनदारी पहिले आम्ही पाहतो नष्ट केली या देशातली. वतनदारी काय होते तर आम्ही पाहतोय चार क्विंटल जर कापूस निघाला तर दोन क्विंटल कापूस वतनदाराच्या घरी नेऊन टाका लागत होता आणि त्याच्यातला अर्धा क्विंटल कापूस मोगलशाही आदिलशाहीच्या घरात नेऊन टाकत टाका लागत होता. म्हणजे मिळवलेलं उत्पन्न अर्धा आमचं आम्ही पाहतोय यांचे हप्ते गोळा करत होते. आणि हे वतनदारी जर देशामध्ये जगामध्ये पहिले कुणी बंद केली असेल तर तो छत्रपती शिवरायानं बंद केली. ते जातीपाती धर्मावर आधारित शिवशाही नव्हती, तर ते अन्यायाने न्यायाच्या आम्ही पाहतोय न्यायाच्या विरोधात असणारी, अन्यायाच्या विरोधात असणारी ही शिवशाही या देशात स्थापन झाली. पूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी तलवारीनं सुरू झालेली रयतेचं राज्य कलमेवर आणलं लेखणीनं ते खऱ्या अर्थानं सुसज्ज केलं, संविधानाच्या माध्यमातून तुम्हाला तो अधिकार दिला. पण आज संविधानच धोक्यात येतं की काय, अशा प्रकारची अवस्था आहे. मगरोळी आलेली आहे. भाजपच्या काही नेत्यांना, काही कार्यकर्त्यांना एवढी मगरुरी आली का आम्ही करन ते पूर्व दिशा, आम्ही काही करू शकतोय. लागन तिकडे आम्ही पाहतोय रेती उपास रेतीवाले, कुठं आम्ही पाहतोय वरलीवाले, कुठं आम्ही गुटक्यावाले किंग उभे करून टाकलेले आहे. हे आम्ही देशाच्या सेवेसाठी नाही तर आम्हाला लुबाडण्यासाठी कुठेतरी उभे राहतं काय, अशी अवस्था देशामध्ये राज्यामध्ये सध्या आहे. आणि या विरोधात आम्हाला सगळ्यांना एकत्र होणं, तुमच्या आपसातले गट तट मट काय असन, कसं आहे, प्रहार पदासाठी नाही, प्रहार आम्ही पाहतोय तुमच्या स्वस्वार्थासाठी नाही, स्वतःच्या भविष्यासाठी नाही, तर या राष्ट्राच्या भविष्यासाठी एक एक कार्यकर्ता उभा राहिला पाहिजे, याच्यासाठी प्रहार आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून येणारी अठ्ठावीस तारीख हे राज्यासाठी निर्णायक तारीख असली पाहिजे. अठ्ठावीस ऑक्टोबर काही करून जेवढं जमा होईल तेवढ्या लोकांनी एकत्र आलं पाहिजे. आम्ही पाहतोय जाती धर्मासाठी जसे तुम्ही एकत्र येता ते या, आम्हाला काही म्हणायचं नाही. आज आपण पाहिली अवस्था काय वाईट आहे. गावात गेला तर शेतकरी कुठेतरी एखाद्या पार्टीत गुंतलेला असतो. गावागावातली तरुणी आम्ही पाहतोय पार्टीचा झेंडा घेऊन उभा आहे, उरलेला तरुण जातीमध्ये विभागून तो तो झेंडा घेऊन उभा आहे. कोणी निळा घेऊन, कोणी भगवा घेऊन, कोणी हिरवा घेऊन, तर कोणी पिवळा घेऊन. पण त्यांना हे माहीत नाही, हा झेंड्याचा कलर जरी तुमच्या हाती असला, तो झेंडा जरी तुमच्या हाती असला, त्या झेंड्याचा कापड आणि त्याचा कापूस मला बाप शेतकरी पिकवतो हे लक्षात ठेवा. तुम्ही ते झेंडे घेऊन आम्हाला विभागणी करण्याचा जो प्रयत्न करतं तो आमच्यासाठी अत्यंत दुर्दैवी ठरत आहे. मित्र हो, जो अधिक कष्ट करतोय, अधिक काम करतोय, तोच जर या शेत शेतकरी मरत असेल आणि तो आत्महत्या करत असेल तर त्याच्यासारखं दुर्दैवी गोष्ट नाही आहे. साडेसहा लाख शेतकऱ्यांना आत्महत्या केल्या, रोज पंधरा ते वीस शेतकरी आत्महत्या करतोय. हे पाप कोण फेडणार आहे, कोण उभं राहणार आहे याच्यासाठी? तो एका जातीचा आत्महत्या करत नाही. तो सचिन जाधव परभणीचा मुद्दामीन तो <clears throat> प्रत्येक जिल्ह्यात मी ते गो सगळी घटना सांगतोय. सचिन जाधव हा अतिशय तरुण उमदा कार्यकर्ता होता, प्रचंड मेहनत करणारा, शेतीवर निष्ठा ठेवणारा कार्यकर्ता. ताकदीनं आमचं सोयाबीन पिकलं आणि सोयाबीन पाच हजार तीनशे अठ्ठावीसच्या भावानं न विकता त्याचं सोयाबीन चौतीसशे रुपयात विकावं लागलं. अर्धा तर तिथंच तो आम्ही पाहतोय खतम झाला. त्यांच्या आयुष्यात सगळी निराशा आली का एका क्विंटल मागं दोन हजार मला कमी भेटले, मी कुठला गुन्हा केला, मी काय कमी मेहनत केली या विचारानं झोपत नव्हता. आणि सरते शेवटी चौतीसशे रुपयामध्ये सोयाबीनचं पोतं विकलं, एक क्विंटल, सात क्विंटलामध्ये आम्ही पाहतो दोन हजाराचा घाटा आला. त्याच्यातही व्यापाऱ्यानं अर्धे पैसे दिले नाही.
त्यानं ठाणेदाराला फोन केला, ठाणेदार ऐकायला तयार नाही. आमदारानं सांगितलं हे तुमचं व्यक्तिगत भांडण आहे. तिथेही तो निराशा झाला आणि येता येता पॉयझनची बॉटल घेतली आणि गा एस टीमध्येच आत्महत्या करून रस्त्यावर पडला राहिला. काय अवस्था आहे महाराष्ट्राची, कुठल्या दुर्दशा आहे या देशाची. जो अधिक कष्ट करतो तो तरुण जर रस्त्यावर येऊन मरत असेल तर कसं होणार आहे या महाराष्ट्राचं? त्याची चिंता आम्हाला कोणाला नसन. आणि जातीचे झेंडे घेऊन समोर यायचं असन तर माझ्या शेतकऱ्याला काय मरासाठी सोडलं का? या सगळ्या गोष्टी ज्या स्वातंत्र्याच्या पूर्वी काळात जे काही घडत नव्हतं त्याच्यापेक्षा वाईट आज घडतंय. ही बाही वार्ता सचिन जाधवची त्याच्या बायको कळल्या गेली आणि बायकोले जसं समजलं, तुम्ही थांब रे ए हिरो, ए काय लावले तू ना आलाय का? त्याच्या बायकोला जेव्हा हे माहीत झालं तेव्हा त्या बायकोच्या गर्भामध्ये सात महिन्याचं बाळ होतं आणि तिनं सुद्धा आत्महत्या केली. एकासोबत दोन आत्महत्या नाही तर तिसरी आत्महत्या झाली. मी दुर्दैव काय याच्यातलं सगळ्यात मोठं, त्यानं आत्महत्या केली ते चुकीचीच केली, पण सगळ्यात वाईट गोष्ट काय आहे माहीत आहे? मी ज्या गावात त्या सचिन जाधवच्या घरी भेटायला गेलो तेव्हा कोणाच्याही चेहऱ्यावर संताप नव्हता, रोष नव्हता, कुठल्याही प्रकारचा राग नव्हता, सगळे बिलकुल प्रसन्न होते. मी तिथल्या लोकांना विचारलं, हा सचिन जाधव जर धर्माच्या लढाईत मेला असता तर, हा सचिन जाधव जातीच्या दंगलीत मेला असता तर गाव पेटवली असती आम्ही, पण व्यवस्थेनं मारला म्हणून त्याचं मरण सोपं झालं. त्याच्या मरणाले कुत्र्या मांजरा एवढी किंमत आली नाही. ही अवस्था जर उभ्या महाराष्ट्रात आम्ही पाहत असेल तर या महापुरुषांचे फोटो लावून करायचं काय? काय अर्थ आहे त्याला? ते फक्त फोटो पुरते उडत असेल आणि आमचा कार्यकर्ता काही करत नसेल तर मी सांगतोय माझ्यावर तीनशे साडेतीनशे गुन्हे दाखल झाले आणि याच्यानंतर जर सरकार असंच वागत असेल तर आम्ही सांगतोय उद्या नेपाळची परिस्थिती या देशामध्ये निर्माण व्हायला वेळ लागणार नाही, लक्षात घ्या. अशा प्रकारची वाईट स्थिती येऊ नये म्हणून आम्ही सरकारला इशारा देतो आहे का रोज लूट होत आहे. अरे आमदाराचा पगार दोन हजार दहा मध्ये फक्त सत्तर हजार होता आणि आता आमदाराचा पगार दोन लाख चौदा हजार आठशे रुपयाचा झाला आहे. ही अवस्था आहे. आम्ही आमच्या आमदाराच्या पगार वाढासाठी आम्ही त्यांना निवडून दिलं. आमच्या दिव्यांगाचा पगार वाढवासाठी मार मार मरावं लागतं. तीन दिवस आम्ही रायगडला उपोषण केलं, सात दिवस आम्ही मोजरीला उपोषण केलं, पाण्यावर राहिलं, आठ दिवस पैदल चाललो, पायात फोड येईपर्यंत चालत राहिलो, तेव्हा सरकारले थोडी कदर आली आणि हजार रुपये वाढवले. ही अवस्था आहे.
अरे ज्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्याला जर या देशामध्ये आंदोलन करावं लागत असेल तर तुमच्या या सत्तेचं करायचं काय? आम्ही का चीड येत नाही आम्हाला, का राग येत नाही? या मशाली पेटवायच्या तरी कोण, त्याच्यासाठी समोर येणार तरी कोण? सगळे पक्षातले कार्यकर्ते पैसे कमवायला लागले सर, माझा धंदा त्याचा धंदा त्याचा पद याचं पद याच्यातच आम्ही गुंतले राहत असाल तर या सामान्य माणसासाठी लढणार तरी कोण? मोठा प्रश्न आहे देशामध्ये. कार्यकर्त्याची जमात संपायला लागलेली आहे. कुठल्याही धर्मातले असू दे, कुठल्याही जातीचे असू दे, भडक वक्तव्य करायचं, याला मारायचं, त्याला मारामारीचं वक्तव्य करायचं, आपलं नेतृत्व उभं करायचं, साधं जाती धर्माच्या नावावर बोलायचं आणि आपली पार्टी मोठी करायची, याच्याशिवाय काही राहिलं नाही. हक्काची लढाई मागं पडताय, माझी कष्टाची लढाई मागं पडताय, त्याच्यासाठी उठून राहिलं पाहिजे रे आपण. त्याच्यासाठी काय एकत्र येत नाही? कित्येक दिवसाचे मिल कामगार तडफून तडफून थंडेगार झाले, प्रशासन जागा होत नाही, पालकमंत्र्याला त्याची क्यू येत नाही. काय अवस्था आहे आमची. सहकार मंत्री तर इथलेच होते ना देशमुख साहेब, मग तुम्ही सहकार मंत्री असताना हा प्रश्न मार्गी लागला असता तर आतापर्यंत त्यांची घरं नाही झाले असते. मग हे दिले कशाले पद? आपण पाहतोय या सगळ्या गोष्टीवर एक सामान्य कार्यकर्त्यांनी ह्या सगळ्या आशा माझ्या सामान्य माणसाच्या खऱ्या अर्थानं उत्तेजित करावं लागेल. त्याला एक आशेचं किरण प्रहारच्या माध्यमातून द्यावं लागेल. नाहीतर आमचाही कार्यकर्ता, मी जिल्हा परिषद लढतोय, मी नगरपालिका लढतोय, मलाही मोठं व्हायचं आहे, मलाही पैसे कमवायचे आहे, मग संपला विषय. मग यांच्यासाठी लढणारा कोण? पद आणि पदामुळे माणूस मोठा होत नाही. काम आणि कर्तव्य झालं तर तो मुख्यमंत्र्याला मागं पाडल्याशिवाय राहत नाही. एका कार्यकर्त्याची ताकद काम आणि कर्तव्याशी संबंधित असतं, त्याच्या प्रामाणिकतेशी संबंधित असतं. नाहीतर मग आमचं कर्तव्य, काम आणि प्रामाणिकता संपली आहे देशात. आणि म्हणून रोज मरतोय माझा शेतकरी. युवकांची आत्महत्या सगळ्यात जास्त आहे. शिकलं तर काम नाही, शिकलं तर नोकरी नाही, आणि पिकवलं तर दाम नाही. दोन्ही ऐकून मरावं लागतं आम्हाला. ही जातीभेद आणि धर्माची लढाई नाही आहे भाऊ. हे राजकारणी लोक तुमच्या डोक्यात मुद्दा म्हणून टाकतं. खरी लढाई आहे अर्थभेदाची, पैशाच्या भेदाची. पैसा येतं कुठून आणि तो जाते कुठं याच्यावर लक्ष ठेवावं लागेल. पैसा आमच्या खिशातून काढला जातं आणि महाराष्ट्राच्या तिजोरीत ते जमा होतं, पण तिजोरीतला पैसा मात्र शक्तिपीठावर ऐंशी हजार कोटी खर्च केला जातं. शहरातल्या गृहनिर्माणासाठी पंच्याहत्तर हजार कोटी खर्च केला जातं. या देशातल्या वीस टक्के लोकांसाठी साडेतीन लाख कोटी खर्च होतं आणि साठ कोटी कास्तकार शेतकरी मजुरासाठी मात्र नऊ हजार कोटी खर्च होतं. काय अवस्था! कोण बोलणार आहे याच्यासाठी?
कोणा आवाज उठवला पाहिजे याच्यासाठी? ह्या सगळ्या यंत्रणा सुसुस्त आहे. तुम्ही जर सकाळी पाहिलं तर ओबीसीचा नेता बोलताना दिसतं, दुपारी मराठ्यांचा दिसतं आणि संध्याकाळी दलितांचा दिसतं, मग उठून मुसलमानाचा दिसतं. शेतकऱ्यावर, मजुरावर, कामगारावर बोलताना ना टी व्हीवाले दाखवत ना तुम्ही कोणारी बोलणारे दिसत. मुद्दामून गावागावात भांडणं झाले पाहिजे, गावागावात आग लागली पाहिजे, तुम्ही आम्ही एकसाथ भांडले पाहिजे, म्हणजे सरकारले भांडायला वेळच भेटणार नाही. सरकारनं हे सगळं भांडण असं केंद्रीकरण करून दिलं, दुसऱ्या इकडे वळवलेलं आहे का हमारे साथ मत झगडो, आप आपस में झगडो. आणि तुम्ही आपसात झगडायला लागले का सरकार मस्त शांतीची झोप घेते. तुम्ही भांडत राहिले पाहिजे, तुमचा वाद सरकारसोबत कधीच झाला नाही पाहिजे, ही अवस्था निर्माण करण्याचा प्रयत्न होत आहे. मित्रो, मंडल आयोग आला आणि नंतर राम मंदिराचा मुद्दा आला आणि त्याच मधात शरद जोशीनं हमीभावाचा मुद्दा मांडला होता. हमीभावाची लढाई देशामध्ये प्रचंड ताकदीनं वाढली होती. नेमकं त्याच काळात बरोबर राम मंदिराचा मुद्दा समोर आणला आणि एका इकडे जातीचा मुद्दा समोर आला, शेतकऱ्याचा मुद्दा संपला, व्यवस्थित संपवतं. हे सब षडयंत्र आहे. तुम्हाला आम्हाला व्यवस्थित भांडण करून जो हुशार भाऊ असतो ना गावातला, आपल्या घरातला, तो बरोबर दोन भावात लावतो ना आपलं भलं करून टाकतो. अशीच व्यवस्था देशाची आहे. आमची शहर, आमचे देवेंद्र फडणवीस तर एवढे हुशार आहे, ते ॲडव्होकेट आहे. सत्ता कशी फोडावी, सत्तेत कसं बसावं, कशा पद्धतीनं निवडणूक लढावी, ह्याच्यासारखा हुशार माणूस नाही. शरद पवार नंतर त्यांचंच नाव घेतलं जातं. मग तुम्ही सगळ्या गोष्टीत तरबेज आहे तर ओबीसी मराठ्याचा वाद तुम्हाला संपवता काय येत नाही देवेंद्रजी? काय इथं हुशारकी दाखवत नाही? इथं हुशारकी दाखवायचीच नाही आहे. गावागावात तो भांडला पाहिजे, व्यवस्थित आमचं राजकारण सिद्ध झालं पाहिजे असं सगळ्याच नेत्यांना वाटतं. आम्ही याच्यावर थोडंसं अधिक बारकाव्यानं पाहणं गरजेचं आहे. आणि म्हणून मी नेहमी सांगत असतोय का आरक्षणानं नोकरी लागू शकते, शिक्षण भेटू शकते, पण माझ्या शेतीमालाला भाव जर भेटला तर अवघा महाराष्ट्र सुखी राहू शकतं, अवघा महाराष्ट्रातला शेतकरी आनंदित राहू शकतं. एवढी ताकद शेतीच्या प्रश्नात आहे. शेतीचे प्रश्न महत्त्वाचे आहे, आमच्या कामगाराचे प्रश्न महत्त्वाचे आहे. आणि म्हणून हा लढा आपण पाहतोय. काल आम्ही आठ जिल्ह्यासारख्या सभा घेतोय, सहाशे सभा मला घ्यायच्या आहे. हे हार तुरे फटा फेटे गिटे हे बाकीच्या पक्षासारखाच रीतिरिवाज सुरू झालेला आहे. बिलकुल बंद मारा आहे, याला काही अर्थ नाही आहे. झकझकाट से कोई मतलब नहीं होता. झकझकाट वो करते हैं जिसमें दम नहीं रहता है. अरे फटाके फोडल्यापेक्षा तुमच्यात एवढी ताकद असली पाहिजे का तुमचा आवाज सुतळी बांबपेक्षा जास्त त्याच्या कानावर गेला पाहिजे, तब वो कार्यकर्ता बडा होता है.
हे सगळं बंद. याच्यासाठी आम्ही वेदनेच्या सभा घ्यायला आलो, आम्ही लोकांचं दुःख मांडायला आलो आहे. तुम्ही हे लक्षात घ्या. आम्ही जर लोकांचं दुःख मांडलं नाही, आम्ही इतरांसारखं तसंच वागायला लागलो तर मग त्याला काही अर्थ उरत नाही. ज्याला कामच करायचं नसेल, ज्याला कर्तव्यच करायचं नसेल, सामान्य माणसाबद्दल प्रामाणिक राहायचं नसेल तर मित्र हो, त्या संघटनेला काही अर्थ उरत नाही. सगळेजण सत्तेसाठी धावतं, सगळेजण पैशासाठी धावत असेल तर मग या राष्ट्रासाठी, या देशासाठी, माझ्या गावासाठी धावणार तरी कोण? आणि म्हणून सगळे कार्यकर्ते अतिशय चांगलं काम करत असताना काही गोष्टी आपल्याला जपावं लागणार आहे, काही गोष्टीचे बंधनं टाकून ठेवावं लागणार आहे. आम्ही पाहतो ते बंधनं ठेवले पाहिजे, प्रामाणिकतेने आम्हाला समोर जाता आलं पाहिजे. अतिशय चांगलं काम अभिजित असेल, खालिदभाई असेल, आमच्या अमोलगीर सगळे कार्यकर्त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं हे काम करा, एक आदर्श निर्माण करा. नहीं तो बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, पीछे क्या चालू है पता नहीं, वो मत पूछो, असं करू नका. आगे बढ़ण्यात काही अर्थ नसतं रे. आगे आम्ही पाहतोय चार पाच कोटीची गाडी घेऊन आगे बढ़ो म्हणत असेल तर त्याला काय अर्थ उरणार आहे. आणि म्हणून आम्ही या सामान्य माणसाचा आवाज आम्हाला कसं होता येईल, मला माहीत आहे याच्यात तुमचं फार जास्त भलं होणार नाही आणि लोकही काही त्या जोगते राहिले नाही. असं जरी असलं तरी आमची दिशा बदलायची नसते. बाबासाहेब आंबेडकरांना लोकांनी पाळलं, जो सगळ्या देशाचं आणि सगळ्या जातीचं हित करणाऱ्या बाबासाहेबाला पाळलं का? शरद जोशीनं देशा आमच्या शेतकऱ्यासाठी जीवाचं रान केलं, रात्रीचा दिवस गेला, गो-, अंगावर गोळीबार खाऊन घेतला, घर संसार सोडला, तुमचा संसार उभा करायला गेला. त्या शरद जोशींना फक्त जोशी नाव होतं म्हणून तिथल्या शेतकऱ्यांना पाळलं. गावागावात आम्ही पाहतोय जातीची वात एवढी पेटली, मशाल एवढी पेटली, तेव्हा या कार्यकर्त्याची खरी वात कशी जिवंत ठेवता येईल ते पाहावं लागेल. मशालीच्या या सगळ्या आम्ही पाहतोय व्यवस्थेमध्ये माझा एक लहानसा पंथीचा दिवा हा बगर जातीचा धर्माचा, तो कष्टकरी कामकरी मजुराचा, शेतकऱ्याचा, दिव्यांगाचा, माझ्या मेंढपाळाचा, मच्छीमारांचा, जो जो कष्ट करणारा आहे त्या सगळ्या समाजाचा हा पंथीचा दिवा आम्ही पाहतो जिवंत ठेवा, त्याला कुठेतरी एक आशेचं किरण नवीन द्या अशा अपेक्षा करतो. आणि अठ्ठावीस तारखेला आपण सगळे मिळून तीन चार दिवस मुक्कामानं, असं समजा का विदर्भात आम्ही आता फिरायला चाललो असं समजा, पण असंही न समजता असेही एक डोक्यात घाला, जसं आम्ही गोव्याला जातो, आम्ही कुठेतरी धर्मस्थळावर जातो, मोठ्या भक्तिभावानं जातो, तसं या आंदोलनात सुद्धा आम्ही भक्तिभावानं आलो पाहिजे. ह्या सगळ्या समाजासाठी आम्ही लढलो पाहिजे, या भावनेतून आपण उपस्थित राहू अशी विनंती करतो आणि दोन शब्द संपवतो.